लोकांच्या गरजा पूर्ण कराव्या, बाकी काय अपेक्षा नाही.
सरकार कुठलंही येवो, पण रिक्षावाल्यांचे जे प्र प्रलंबित प्रश्न आहेत ते कोणीच सोडू शकत नाही.
कारण की नोकऱ्या मिळत नाही आहे, आत्महत्या करतात हे लोक, त्यासाठी पण तुम्ही काहीतरी करा.
काही लोकांना तांदूळ फ्री देत आहेत, तो कसा देतात तुम्ही बघाल, तो प्राणी पण खाणार नाही, एवढा डे खराब देत आहेत.
नमस्कार, ABnine मराठीमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अ, सध्या अ, प्रत्येक ठिकाणी अ, मतदानाची धूम अ, रणधुमाळी चालू आहे. तर त्याच मतदानाच्या ह्याच्यासाठी आपण आज आहोत Kalyan - Dombivali मतदारसंघामध्ये. तर आत्ता आपण अ, डोंबिवलीमधून अ, जनसामान्यांच्या प्रतिक्रिया इथे जाणून घेणार आहोत. अगं नमस्कार.
नमस्कार.
अ, डोंबिवलीमधून अ, महायुतीकडून श्रीकांत शिंदे आणि अ, उबाठाकडून वैशाली दरेकर अ, या दोघांचं रणधुमाळी सुरू आहे.
हां.
तर उद्या वीस तारीखला मतदान आहे.
हां.
तर तुम्हाला काय वाटतं या मतदानाबद्दल?
आम्हाला काय लोकांच्या गरजा पूर्ण कराव्या, बाकी काय अपेक्षा नाही.
जनसामान्यांच्या ज्या गरजा आहेत त्या त्यांनी पूर्ण करायला हव्यात.
हां हां हां.
तरी सर्वसाधारण जनसामान्यांच्या अशा कोणत्या गरजा असतील, मूलभूत कोणत्या गरजा असतील?
आता मूलभूत काय आहे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, का म्हणजे मूलभूत ज्या गरजा आहेत त्या पण पूर्ण कराव्या.
अ, महागाईबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे?
महागाई तर काय वाढतच जाणार, ती काय कमी नाही होणार.
वाढत झाली आहे ती कुठेतरी कमी व्हायला हवी.
हां
महागाई जी वाढत चाललेली आहे ती कुठेतरी कमी व्हायला हवी, असं तुमचं मत आहे.
हां, बरोबर.
काकांनी आपलं मत तिथे स्पष्ट केलेलं आहे. जनसामान्यांमध्ये महागाई वाढत चाललेली आहे, तर सरकार कोणतंही निवडून येऊन देत, परंतु जनसामान्यांसाठी त्यांनी ही महागाई जी आहे ती कमी केली पाहिजे, असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
ती महागाई कमी होणार नाही दादा, ती महागाई कमी होणार नाही, कारण की वाढतच जाणार आहे.
हा, मग ह्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे सरकारने?
सरकारने आता एक प्रयत्न केला पाहिजे की आता सरकार थोडासा बदल व्हायला पाहिजे.
नेमका म्हणजे कशा पद्धतीने तुमच्या म्हणजे महागाई कमी होण्यासाठी सरकारने असे कोणते बदल करायला हवे जेणेकरून महागाई कमी होऊ शकते?
महागाई कमी करण्याचं म्हणजे कसं आहे, आता मला सांगा, समजा की लॉकडाऊनच्या आधी तेल तेल काय किलो होतं? समजा ऐंशी रुपये किलो होतं. नंतर लॉकडाऊनमध्ये दोनशे रुपये किलो झालं. नंतर आता पण दीडशे रुपये किलो आहे तेल, शंभरपर्यंत आहे. म्हणजे सरकार कशा प पद्धतीने चालतं आहे हे बघा.
उद्या Kalyan - Dombivali ची निवडणूक वीस तारीखला इथे संपन्न होणार आहे, तर ह्या निवडणुकीबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ह्या निवडणुकीबद्दल सांगायचं म्हणजे की आमची कुठलीच अपेक्षा नाही. आमची फक्त अपेक्षा एवढीच आहे की सरकार कुठलंही येवो, पण रिक्षावाल्यांचे जे प्र प्रलंबित प्रश्न आहेत ते कोणीच सोडू शकत नाही. जास्ती करून जो होणारा त्रास आर टी ओवाल्यांकडने, विनाकारण फोटो काढणे, आणि रिक्षावाल्याचा धंदा तर किती आहे सध्याचा, सातशे आठशे रुपये धंदा येतो, त्याचा त्याच्यावर संसार चालवत असतो, त्याच्यामध्ये त्याच्या अपेक्षा पूर्ण होत नाही. तर आम्हाला एवढंच म्हणायचं की सरकार कुठलंही येवो, फक्त रिक्षावाल्यांच्या ज्या काही समस्या आहेत ते सोडवणं महत्त्वाचं आहे, बस, दुसरं काही आमची अपेक्षा नाही आहे.
नाही, मतदान प्रत्येकाने केलंच पाहिजे हां, आणि तो आपला हक्क आहे. आणि मतदान ह्या माणसाला करावा जो आपला विकास करल, आपल्यासाठी काहीतरी करल, त्या त्यालाच मतदान करावं. हां, ही महागाई आहे, भर भरमसाठ झालेली. आम्हाला पण महाग माल मिळतो, त्यामुळे महाग माल विकावा लागतो. आम्हाला स्वस्त दरात मिळाला तर आम्ही स्वस्त दरात देऊ, पण वापिस भाजी मार्केटमध्ये आम्हाला फार समस्या निर्माण होतात. महानगरपालिका येते, उठवते, अडचणी होत. आम्ही पण मान्य करतो की आम्हाला अडचणीमध्ये आम्ही बसतो, रोडवर बसतो, आम्हाला व्यवस्थित जागा द्यावी, आम्ही पण व्यवस्थित ठिकाणी बसू, ह्याची सोय करावी. आम्ही मतदान करायला तयार आहोत, पण महागाई कमी करा. वापिस रोज बेरोजगार जे शिक शिकलेले आहेत त्यांना नोकऱ्या द्या, कारण की नोकऱ्या मिळत नाही आहे, आत्महत्या करतात हे लोक. त्यासाठी पण तुम्ही काहीतरी करा. मतदान होणंही गरजेचं आहे, मतदान करणंही गरजेचं आहे. पण कोणी पण आलं, कोणी पण येऊ, कोणताही नेता येऊ, पण त्यांनी गरिबाचा विचार करावा, हीच माझी मतदारकारांना विनंती आहे आणि नेते लोकांना विनंती आहे.
आता काय, आम्ही दरवर्षी देतो आम्ही मत, त्याप्रमाणे मत देणार आणि बहुतेक आता यावेळेला श्रीकांत श्रीकांत शिंदेना. बरंचसं श्रीकांत शिंदेने रस्त्यांची कामं वगैरे केली आहेत, बरंचसं ऐकू आहे, ऐकलं आहे आम्ही, अजून पाहिलं पण नाही, पण बरंचसं लोक म्हणतात की यांनी बरेचसे रस्ते बिस्ते सुधारले, सु आणलेले आहेत, येणे मार्ग आणले जवळजवळ, असं तरी कामं केलेले आहेत. त्यामुळे श्रीकांत शिंदे जरा आम्हाला योग्य वाटतो.
आता काय निवडणुका आहेत, लोकांनी मतदान केलंच पाहिजे, कारण आपल्याला जो आपला कोणी हे आहे नेता तो निवडून द्यायलाच पाहिजे. जर नाही मतदान केलंच नाही मग तुम्ही नंतर मग आक्षेप घेऊ शकत नाही, ते महागाई वाढली, ते का हे काय केलं. तुम्हाला जो पक्ष म्हणजे जो हे आवडेल, महा महाविकास किंवा महायुती, तुम्हाला जो मला आवडेल तुम्ही करू शकता.
अ, नक्कीच सर. अ, सर, वाढत्या महागाईबद्दल जनसामान्यांमध्ये असंतोष पसरलेला आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल का?
नाही, खूपच महागाई आहे. म्हणजे सिलेंडरच बघितलात ना, अकराशे बाराशेला जाऊन टच झालेले आहेत. लाईट बिल वाढलेले आहेत लोकांची. प्रत्येक ह्याच्यामध्ये जी एस टी. आता आम्ही परवाच्या दिवशी हॉटेलमध्ये जेवायला बसलो, दीड हजार बिल झालं, दीडशे रुपये जी एस टी कापला गेला. हा आम्हालाच भरावा लागतो, तो हॉटेल मालक नाही भरत आहे. मग ही महागाई कमी झाली पाहिजे, त्यासाठी या सरकारला उतरावं लागेल आणि नवीन सरकार बसवावं लागेल.
अ, सर, नवीन सरकार कोणतंही बसलं तरी स- नवीन सरकारकडून जनसामान्यांच्या सर्वसाधारण काय अपेक्षा असाव्यात?
अन्न वस्त्र निवारा म्हणजे ज्या खाण्याच्या ज्या मेन आहेत मुबलक, म्हणजे तांदूळ बोला, गहू बोला. आता रेशनिंगला गेलात तर तुम्हाला ता एक काही लोकांना तांदूळ मिळ फ्री देत आहेत, पण तो कसा देतात तुम्ही बघाल तो प्राणी पण खाणार नाही, एवढा डे खराब देत आहेत तो. पण त्यासाठी चांगल्या क्वालिटीचं दिलं हे दिलं पाहिजे अन्नधान्य रेशनिंग. आणि ते पाच जे जिन्नस आहेत ते पूर्ण मिळालेच पाहिजेत. तुम्ही बोलताय ना गरीब गरिबांना मिळाले पाहिजेत, तर गरिबांना ते मिळतच नाही. आणि मिळतं ते एवढं बेकार दर्जाचं आहे, ते खाऊ शक खाऊ शकत नाहीत ते लोक. पण ते पाच अन्न, डाळ आहे, तेल आहे, तुमचं गहू आहे, हे मिळालंच पाहिजे.
मी मुळापासून मी शिवसैनिक आहे, समजलं की नाही. मी पहिला बाळासाहेब ठाकरेंचा हे होतो, पण आता बाळासाहेब ठाकरे गेल्यापासून मी एकनाथ शिंदे हे माझे उमेदवार आहेत असे. आणि मी म्हणतो डोंबिवली महानगरपालिकेमधून आणि Kalyan - Dombivali महानगरपालिकेमधून एकनाथ शिंदे यांना कोण टफ देणार नाही आहे.
अ, नक्कीच काका, तुम्ही सांगितलं तर, तर निवडणूक झाल्याच्या नंतर, सरकार प्रस्थापित झाल्याच्या नंतर अ, म्हणजे काय अपेक्षा असतील सरकारकडून तुमच्या?
अपेक्षा म्हणजे मेडिकलवरती थोडंसं त्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. जे मेडिकलचे औषधं आहेत त्याच्यावरती, मेडिकल हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलवरती जे अफाट खर्च होतो, जर कोण माणूस जर आजारी पडला आणि हॉस्पिटलमध्ये गेला तर त्याच्यावरती एवढे बिल मारलं जातं की त्या माणसाची संपूर्ण हयात पुरी त्याच्यामध्ये संपूर्ण निघून जाते. तर त्यावर थोडं लक्ष दिलं पाहिजे.
यावर्षी पहिल्यांदाच अ, हे सर्व ह्या निवडणुकीमध्ये आपलं मतदान करणार आहेत, तर आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया ह्या मतदानाबद्दल काय असतील. नमस्कार, अ, तुम्ही पहिल्यांदाच मतदान करणार आहात.
नमस्कार. हो.
यावर्षी Loksabha निवडणूक सध्या सुरू आहे, बरीच अ, धामधूम आहे, लोकशाहीचा हा उत्सव आहे, तर अ, तुम्हाला कसं वाटतं आहे?
आत्ता सध्या तरी खूप एक्सायटेड आहोत, कारण पहिलं वोट आहे. आता काय होणार काय नाही होणार ते तर नंतरची गोष्ट, बट आमच्याकडनं त्यांना सपोर्ट आहे ते फक्त आम्ही बघतोय आता सध्या. आता सगळ्या वेगवेगळ्या फील्डमध्ये आहेत सगळे सगळे मोस्टली सगळ्या वेगवेगळ्या फील्डमध्ये असतात. सो त्यांना जॉब प्रोव्हाइड करायची ज- जरा आता जास्त गरजेची आहे, कारण लोकांची संख्या वाढत चालली आहे पण जॉब नाही आहे, तर मग सध्या त्यांचं घर पण नाही चालत आहे, बाकीच्या पण कामांची हे असते. सो जॉब व्यवस्था झाली तर मग जरा बरं पडेल. आत्ताच्या कंडिशनला तर अ, स मुलींसाठी तर त्यांनी खूप अ, प्राधान्य दिलं आहे त्यांना, पहिले मुलींना प्राधान्य खूप दिलं आहे, का खूप काय सोयी दिल्या आहेत आम्हाला. आता बस प्रवासात सोयी दिल्या आहेत, अ, ट्रेनमध्ये सोयी दिल्या आहेत, आमचं फंडिंग कमी केलं आहे. सो आत्ता तरी आम्हाला असं वाटत नाही की बाकीच्या काही समस्या जास्त असतील, पण हां, मुल मुलींच्या सुरक्षणासाठी जरा सोयी वाढवायला पाहिजेत आत्ताच्या.
ABnine मराठीसाठी कॅमेरामन गणेश सोबत विशाल राणे, डोंबिवली.